लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शहरात आयोजित रन फॉर युनिटी रॅली उत्साहात संपन्न. देशभक्ती आणि उत्साहपूर्ण वातावरणात विद्यार्थी व अधिकाऱ्यांनी घेतला सहभाग. भारताचे पहिले उपपंतप्रधान व गृहमंत्री, महान स्वातंत्र्य सेनानी आणि लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शिरपूर शहरात 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी रन फॉर युनिटी रॅलीचे आयोजन शिरपूर शहर पोलीस ठाण्यातर्फे करण्यात आले. सदर रॅली शिरपूर शहर पोलीस स्टेशन पासून चोपडा जिनपर्यंत उत्साहात पार पडली. या रॅलीचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, तसेच सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक आणि अमरीशभाई पटेल पोलीस भरतीपूर्व अकादमीचे प्रशिक्षक अन्सराम आगरकर व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या रॅलीमध्ये शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी तसेच पोलीस भरती पूर्व अकादमीचे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सहभागी विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी "एक भारत श्रेष्ठ भारत, लोहपुरुष अमर रहे, देश एक भावना एक" अशा विविध घोषणांनी शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले. तसेच सहभागी अधिकारी आणि विद्यार्थ्यांसाठी पेयजलाची व्यवस्था शहर पोलीस ठाण्यातर्फे करण्यात आली होती.